श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात जळगाव जिल्ह्याचं वार्तापत्र. जळगाव जिल्ह्यात उद्योग क्षेत्रातल्या गुंतवणुकीत वाढ, बाराशे कोटींचे सामंजस्य करार. मुक्ताईनगरच्या पर्यटन विकासासाठी पन्नास कोटी रुपये देण्याचं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. जिल्ह्यात लोक अदालतच्या माध्यमातून सातशे चार प्रकरणं निकाली आणि जिल्ह्यातल्या रावेर रेल्वे स्थानकाचं सुशोभीकरण. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या जळगाव जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे वार्ताहर राजेश यावलकर.
जळगाव जिल्ह्यातील उद्योजकांसाठी आणि उद्योग क्षेत्रातील गुंतवणुकीला चालना देण्यासाठी जळगावमध्ये आयोजित गुंतवणूक परिषदेचे फलित म्हणून सव्वीस उद्योगांमध्ये बाराशे कोटी रुपयांच्या गुंतवणुकीचे सामंजस्य करार झाले आहेत, अशी माहिती खासदार उन्मेष पाटील यांनी दिली. या गुंतवणुकीमुळे साडेतीन हजारापेक्षा अधिक रोजगार निर्माण होणार असल्याचे देखील त्यांनी सांगितले. उन्मेष पाटील यांनी असेही सांगितले की गुंतवणुकीच्या सामंजस्य करारामुळे जळगाव जिल्ह्यातील रोजगार निर्मितीला चालना मिळणार आहे. कृषी उत्पादन प्रक्रिया, केमिकल, इंजिनिअरिंग, केळी आणि मका प्रक्रिया उद्योग, वस्त्रोद्योग यामध्ये गुंतवणूक होणार आहे. यामधून तीन हजार सहाशे तेवीस थेट रोजगारांची निर्मिती होईल. बाराशे कोटी रुपयांच्या गुंतवणुकीपैकी पाचशे कोटी रुपये हे स्थानिक भूमिपुत्र यामध्ये गुंतवणूक करणार आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा जळगावात भाजपा युवा संमेलनासाठी आले होते. या संमेलनात अमित शहा यांनी युवकांसोबत संवाद साधला. मोदींना पुन्हा पंतप्रधान बनवण्यासाठी ही निवडणूक आहे. यावेळी अमित शहा म्हणाले की ज्या पक्षांमध्ये लोकशाही नाही ते घराणेशाही असणारे पक्ष आहेत. हे पक्ष देशात लोकशाही ठेवतील का? महाविकास आघाडीवर निशाणा साधताना अमित शहा म्हणाले की एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सरकार चांगले काम करीत आहे. आत्मनिर्भर आणि विकसित भारताचा निर्धार यामुळे भाजपाकडून करण्यात येत आहे. भारत मातेला विश्वगुरूच्या स्थानावर पोहोचवण्यासाठी भाजपला साथ द्या, असे आवाहन अमित शहा यांनी उपस्थित नागरिकांना आणि युवकांना केलं. रावेरला जोडणाऱ्या तापी नदीवरील पुलाच्या कामासाठी नाबार्डमधून निधी कमी पडू देणार नाही, असे स्पष्ट करीत मुक्ताईनगरच्या पर्यटन विकासासाठी पन्नास कोटी रुपयांचा निधी देणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर येथे केली. रावेर आणि मुक्ताईनगर या दोन तालुक्यांना जोडणाऱ्या तापी नदीवरील सुलवाडी मोंढळदे या पुलाचे भूमिपूजन करण्यात आले. त्याप्रसंगी श्री शिंदे बोलत होते. खानदेश ही कलाकारांची, संतांची भूमी आहे. या भूमीतील लोककलेचे जतन संवर्धन करण्यासाठी आपण लोककलाकारांना नव्या पिढीला या दुर्मिळ होत चाललेल्या कलांची ओळख करून दिली, त्याबद्दल आपले मनस्वी आभार व्यक्त करून आपल्या या समृद्ध कला आणि परंपराचे जतन करण्यासाठी हा महासंस्कृती महोत्सव ठेवला असल्याचे प्रतिपादन पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी जळगाव येथे केले. जळगाव येथे झालेल्या पाच दिवसीय महासंस्कृती महोत्सवाच्या शेवटच्या समारोपाच्या दिनी आयोजित कार्यक्रमात मंत्री बोलत होते.
जळगाव जिल्ह्यातील सर्व विमाधारक शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसानीच्या रकमा जमा कराव्यात, अन्यथा वीस मार्चला शेतकरी संघटना पीक विमाच्या कंपन्यांच्या कार्यालयावरती मोर्चा काढून त्यांना टाळे ठोकण्यात येईल, असा इशारा शेतकरी संघटनेचे विभागीय अध्यक्ष संदीप पाटील, किरण गुजर, विनोद धनगर, सचिन शिंपी, अखिलेश पाटील, चेतन पवार, सय्यद देशमुख आदींनी दिला आहे. ते लोक अदालतमध्ये दोन हजार सहाशे पंचेचाळीस दाखलपूर्व न्यायालयीन प्रलंबित आठशे बासष्ट प्रकरणे निकाली काढण्यात आली आणि या माध्यमातून एकूण रक्कम रुपये एकशे पासष्ट कोटी साठ लाख छत्तीस हजार तीनशे एक रुपये वसूल करण्यात आले. सत्तावीस फेब्रुवारी ते दोन मार्च पर्यंत जळगाव जिल्ह्यात राबवण्यात आलेल्या स्पेशल ड्राईव्हमध्ये एकूण सातशे चार प्रकरणे निकाली काढण्यात आली आहेत. अमृत भारत योजनेअंतर्गत जळगाव जिल्ह्यातील रावेर येथील रेल्वे स्थानकाचे दहा कोटी रुपये खर्च करून सुशोभीकरण, अत्याधुनिकीकरण करण्यात येत आहे, अशी माहिती खासदार रक्षा खडसे यांनी दिली. रावेर रेल्वे स्थानकाचे नूतनीकरणाचे काम सध्या सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नुकतेच दूरदृश्य प्रणालीद्वारे भूमिपूजन झालं. यावेळी खासदार रक्षा खडसे प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. जिल्हा वार्षिक नियोजन समितीच्या निधी खर्चात जळगाव जिल्हा परिषदेने आघाडी घेतली असून राज्यात जळगाव जिल्हा प्रथम क्रमांकावर. शासन दरबारी जिल्हा जळगाव जिल्ह्याचे कौतुक होत असल्याचे प्रतिपादन पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी पुरस्कार वितरण करताना केले. पालकमंत्री पाटील यांच्या हस्ते दिव्यांगांना व्हीलचेअर, अंगणवाडी सेविकांना स्मार्टफोनचे वाटप, आदर्श शेतकरी पुरस्काराचे वितरण, महाआवास योजनेत उत्कृष्ट काम केलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना पुरस्कार वितरण झाले. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रणधीर सोमवंशी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्नेहा पवार, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक राजू लोखंडे, मुख्य लेखा वित्त अधिकारी बाबूलाल पाटील, महिला बाल विकास विभागाचे प्रकल्प अधिकारी देवेंद्र राऊत यावेळी उपस्थित होते. आकाशवाणी वार्तापत्रासाठी राजेश यावलकर, जळगाव.
श्रोते हो, याबरोबरच जळगाव जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.